नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आता आरबीआयने नवीन नियम जारी केलेला आहे. जर आता तुमच्याकडे या दोन कागदपत्राशिवाय बँकेमध्ये कॅश तुम्ही जमा करू शकणार नाही व बँकेमधील कर्मचारी सुद्धा तुमच्याकडे हे दोन कागदपत्रे नसतील तर तुमचे कॅश जमा करून घेणार नाहीत. तर मित्रांनो, काळजीपूर्वक बघा की दोन कोणते कागदपत्र आहेत. या कागदपत्राशिवाय तुम्हाला आता पैसे कॅश तुमचे भरता येणार नाहीत. ते काळजीपूर्वक व्हिडिओच्या माध्यमातून मी आता तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आरबीआय बँकेने स्वतः थेट दोन कागदपत्राशिवाय कॅश जमा होणार नाही असा नियम नेहमीच्या लहान रोख ठेके ठेवीसाठी लागू करत नाही. बँकेमध्ये रोख जमा संबंधीचे महत्त्वाचे नियम नियम प्रामुख्याने आयकर विभागच्या कार्यालयातून येतात. यांची अंमलबजावणीसाठी बँका आरबीआयच्या मार्गदर्शक सूचनेनुसार करतात. नवीन नियमानुसार एका आर्थिक वर्षात वीस लाख किंवा त्याहून अधिक रोख रक्कम बँक खात्यात जमा करता किंवा काढताना पॅन कार्ड आणि आधार कार्ड ही दोन कागदपत्रे असणे आता तुम्हाला बंधनकारक ठरवले आहे. जर तुमच्याकडे ही दोन कागदपत्रे नसतील तर तुम्हाला आता बँकेतून कॅश जमाही करता येणार नाही व बँकेतून कॅश बाहेर काढता सुद्धा येणार नाहीत. नियमातील मुख्य उद्देश काय आहे? या नियमातील मुख्य उद्देश काय आहे तो आरबीआय बँकेने स्वतः स्पष्ट केलेला आहे. वीस लाख किंवा त्याहून अधिक रोख रक्कम काढायची असेल किंवा तुम्हाला जमा करायची असेल तर एका आर्थिक वर्षात एक एप्रिल ते एकतीस मार्च मध्ये एका व्यक्तीने एकूण वीस लाख किंवा त्यापेक्षा जास्त रोख रक्कम एका किंवा अधिक बँक खात्यामध्ये बँकिंग कंपनी, सहकारी बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जमा केल्यास त्यांना पॅन कार्ड आणि आधार कार्ड देणे आता बंधनकारक ठरलं आहे. तर बघा, वीस लाख किंवा त्याहून अधिक रोख रक्कम जर काढायची असेल, त्याचप्रमाणे एका आर्थिक वर्षात एकूण वीस लाख किंवा त्याहून अधिक रोख रक्कम काढायची असेल तर खात्यातून काढल्यास पॅन कार्ड किंवा आधार कार्ड तुम्हाला सादर करणे अनिवार्य ठरलेलं आहे. जर या दोन कागदपत्रे तुमच्यापाशी नसतील तर तुम्हाला बँकेतून देवाण घेवाण आता बंद केली जाईल. तर नागरिकांनो, तुमच्याकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या दोन कागदपत्राचे नेमके महत्त्व काय आहे? या नियमामध्ये प्रामुख्याने दोन कागदपत्र महत्त्वाचे आहेत असे सांगितले आहे. पन्नास हजार रुपये किंवा त्याहून अधिक रोख रक्कम ठेव. जर तुम्ही एकाच वेळी पन्नास हजार किंवा त्याहून अधिक रोख रक्कम बँकेत जमा करत असाल तर तुम्हाला पॅन कार्ड देणे किंवा पॅन क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. आधार कार्ड लिंक जर बॅ तुमचे बँक खाते पॅनशी जोडलेले नसेल किंवा तुम्ही पन्नास हजारपेक्षा जास्त रक्कम जमा करत असाल तर तुम्हाला पॅन कार्ड सादर करावे लागेल. तर मित्रांनो बघा, पॅन कार्ड नसताना ज्या व्यक्तीकडे पॅन कार्ड किंवा ज्यांना आपले पॅन कार्ड आधारशी जोडलेले नाही त्यांच्यासाठी आधार कार्ड असणे अत्यंत आवश्यक आहे. जर मित्रांनो बघा, तुमच्याकडे पॅन कार्ड आणि आधार कार्ड दोन्ही एकत्र जोडले नसेल तर जोडून घ्या. ते बँकिंग आरबीआय बँकेने आता स्पष्ट सांगितले आहे की हे दोन कागदपत्रे जर तुम्ही एकत्र जोडला तर तुम्हाला फायदा आहे. जर तुम्ही हे जोडले नाही तर तुम्हाला बँकेतून देवाणघेवाण आता बंद केली जाईल. त्यामुळे दोन आधार कार्ड आणि पॅन कार्ड जोडणे अत्यंत आवश्यक आहे. नवीन नियमानुसार वीस लाखापेक्षा जास्त व्यवहारासाठी जर तुमचे खाते पॅनशी जोडलेले नसेल तर तुम्हाला आधार कार्ड सादर करावे लागते, जेणेकरून पॅनचे तुमचे पॅन आणि आधार लिंक करण्याची प्रक्रिया सुरू करता येईल. या नियमाचा मेन उद्देश काय आहे असा वाटत असेल तर या नियमाचा मेन उद्देश असा आहे की भारत सरकारने हा नियम लागू करण्यामागे काही मुद्दे सांगितले आहेत. ते आता मी तुम्हाला पुढील प्रमाणे काही मुद्दे सांगणार आहे. पारदर्शकता वाढवणे. या मुद्द्यातून मोठ्या रोख व्यवहारावर लक्ष ठेवून आर्थिक व्यवहारात अधिक पारदर्शकता आणणे हे सरकारचा हेतू आहे. काळा पैसा रोखणे म्हणजेच बघा मित्रांनो, मोठ्या रोख ठेव किंवा काढणे यावर नियंत्रण ठेवून बेकायदेशीर व्यवहार आणि काळ्या पैशाचा वापर रोखणे यासाठी सरकारने व आरबीआय बँकेने हा नियम लागू केलेला आहे. तर कर अनुपालन, व्यक्तीचे मोठे रोख व्यवहार त्यांच्या आयकर रिटर्नशी जुळतात की नाही ते तपासणे, जेणेकरून कर चोरी थांबवता येईल. मित्रांनो बघा, ई के वाय सी पूर्तता, ग्राहकांची ओळख योग्य प्रकारे सुनिश्चित करणे म्हणजेच यामध्ये ई के वाय सी सुद्धा पूर्ण करायला हवी. जर पूर्ण केली तर ग्राहकांची ओळख योग्य प्रकारे करता येईल. जर एखाद्या व्यक्तीने वरील मी सांगितल्या या नियमानुसार पॅन कार्ड आणि आधार कार्ड सादर केले नाही तर आयकर विभाग कायद्यानुसार त्यांना पन्नास हजार रुपयेपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. बँक किंवा आर्थिक संस्था रोख व्यवहार करण्याच्या व्यक्तीकडून पॅन कार्ड आणि आधार कार्डाची मागणी करतील. जर व्यक्तीने पॅन कार्ड आणि आधार कार्ड सादर केले नाही तर आयकर विभाग त्यांना पन्नास हजार रुपयेपर्यंत दंड लावण्यासाठी कायदेशीर कारवाई करू शकते. दंड म्हणून पन्नास हजार किंवा त्याहून अधिक रक्कम तुम्हाला आता आकारली जाऊ शकते. काही विशिष्ट परिणामामध्ये तुम्हाला ही दंडाची आकारणी केली जाऊ शकते. जर तुम्ही मागील तीन वर्षात आयकर रिटर्न भरलेले नसेल आणि तुमचे एकूण रोख रक्कम काढणे म्हणजे वीस लाखापेक्षा जास्त असेल तर काढलेल्या रकमेवर दोन टक्के टी डी एस लागू होतो. हे काढणे एक कोटीपेक्षा जास्त झाल्यास पाच टक्के टी डी एस लागू होतो. हे नियम बँक खाते असलेल्या व्यक्तीकडून लागू होतात. हा नियम लहान किंवा दैनंदिन रोख व्यवहारावर थेट परिणाम करतात. परंतु जर तुमची रोख ठेवण्याचा किंवा काढण्याचा व्यवहार पुढीलप्रमाणे असेल तर तुम्हाला पॅन कार्ड आणि आधार कार्डची आवश्यकता असेल. तर बघा मित्रांनो, व्यवहाराची प्रकार, व्यवहाराची मर्यादा आणि तुम्हाला लागणारे आवश्यक कागदपत्र. एकल रोख ठेव म्हणजे पन्नास हजार आणि त्याहून अधिक जर रक्कम असेल तर त्यासाठी पॅन कार्ड किंवा आधार लिंक नसलेल्या खात्यासाठी आधार. वार्षिक रोख ठेव एका आर्थिक आर्थिक वर्षात वीस लाख किंवा त्याहून अधिक ठेवल्यास पॅन कार्ड आणि आधार कार्ड लागणार. वार्षिक रोख रक्कम काढणे तर तुम्ही एका आर्थिक वर्षात जर वीस लाख रुपयेपर्यंत किंवा त्याहून अधिक जर रक्कम काढली तर तुम्हाला त्यासाठी पॅन कार्ड आणि आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही बँक खात्यात बँक तुम्ही बँकेत खाते उघडण्याचा पॅन कार्ड आणि आधार कार्ड जोडलेला असेल तर दैनंदिन व्यवहारासाठी दरवेळी ही कागदपत्रे सादर करण्याची आवश्यकता नसते. त्यानुसार वीस लाखापेक्षा जास्त व्यवहाराची माहिती आपोआप आयकर विभागाला समजते व तुम्हाला तुमच्या घरापर्यंत येऊन तुमच्या घरापर्यंत आल्यानुसार तुमच्यावर पन्नास हजार रुपयेपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. तर त्यानुसार ज्यामुळे अधिक पारदर्शकता येऊ शकते. त्यानुसार मित्रांनो, हे जे मी दोन कागदपत्रे आता तुम्हाला सांगितले असेल ते तुम्ही नीट लक्ष देऊन काळजीपूर्वक बघा व तुम्हाला हे दोन कागदपत्राची आवश्यकता आहे. जर तुमच्यापाशी आता हे दोन कागदपत्र नसतील तर तुम्हाला आता S R B I bank आता तुम्हाला पन्नास हजार रुपयेपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो व तुम्हाला आता बँकेत जमा आता जर तुम्हाला जर बँकेत पैसे जमा करायचे असेल किंवा बँकेतून पैसे काढायचे असेल तर तुम्हाला या दोन कागदपत्राशिवाय आता बँक सरकार बँक आता तुम्हाला पैसे देणार नाही. त्यामुळे राज्य सरकार व केंद्र सरकारने हा आरबीआय बँकेला मोठा नियम लागू करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यानुसार आरबीआय बँकेचे मेन हेड हेडबँस्टर त्यांनी हा नियम लागू केलेला आहे. त्यानुसार मित्रांनो, तुम्ही या नियमाचे पालन करा व तुमच्याकडे जर आधार कार्ड आणि पॅन कार्ड नसेल तर तुम्ही या दोन कागदपत्राची लवकरात लवकर पडताळणी करा व तुमच्यापाशी दोन का कागदपत्रे घ्या आणि जर तुमच्याकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड असेल तर तुम्ही ते एकत्र आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करून घ्या. जर तुमच्याकडे आधार card PAN card linking नसेल तर आता तुम्हाला आरबीआय बँक पन्नास हजार रुपयेपर्यंत दंड आकारू शकते. त्या नियमानुसार तुम्ही या नियमाचे पालन करा व आरबीआय बँकेचे अतिवृष्ट ग्राहक व्हा. तर मित्रांनो, जर मी या दोन कागदपत्र सांगितले आहेत ते तुम्ही लवकरात लवकर जमा करा. तर नागरिकांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आप असेच नवनवीन योजनेची माहिती पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद नागरिकांनो.